म्हणतो ना आपण की एक इंटरनॅशनल टेस्ट इथं दिसतंय. फुल कॉडसेटमध्ये पण अशी आपल्याला ट्रॅकसूट अवेलेबल आहे. तुम्ही मॅचिंग बघू शकता इथे की कॉफी ब्राऊन असा ब्युटिफुल कलर आहे, ज्याला असेच कॉडसेटच्या सिरीजमध्ये आपण शॉर्ट्स पण आणलेले आहेत. 100 हुडी दिलेला आहे इथे आपण. असं टेक्स्चरमध्ये एम्ब्रॉयडरी बेस पण आपण इथे available. Can be a beautiful loungewear.
Valentine या शॉपचं लोकेशन दाखवत आहे. आपण आहोत पुण्यामध्ये आणि ही आहे लोखंडे तालीम चौक. या चौकापासून वॉकिंग डिस्टन्सवर शॉप आहे आणि टू व्हीलरनी जर तुम्ही आलात तर तुम्हाला आप्पा बळवंत चौक आणि लक्ष्मी रोडला जोडणारा हा मधला रस्ता आहे, तिथून शालघरपासून आत यायचं आहे.
नमस्कार, Arti's special चॅनलमध्ये आज आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण आहोत पुण्याच्या मध्यभागी, हुजूरपागा शाळा सगळ्यांना माहिती आहे, त्याच्या मागच्या बाजूला आणि लोखंडे तालीम चौक लँडमार्क आहे. लोकेशन टाकलं की लोखंडे तालीम चौकापासून अगदी समोर जो रस्ता आहे त्या रस्त्याने नीलम स्टील पासून वॉकिंग डिस्टन्सवर आपलं शॉप आहे. पुढे जर तुम्ही इकडून आला म्हणजे आप्पा बळवंत चौक आणि लक्ष्मी रोडचा मधला जो रस्ता आहे त्या रस्त्यापासून तुम्ही आतमध्ये शालघरपासून आतमध्ये यायचंय. शालघर परत लँडमार्क आहे, म्हणजे आप्पा बळवंत चौक किंवा लक्ष्मी रोडचं शालघर, त्या शालघरपासून तुम्हाला आत आल्यानंतर सरळ हुजूरपागा शाळेच्या मागच्या बाजूला यायचंय. उजव्या हाताला आपलं शॉप आहे. घेऊन आलोय कॉट सेटचा. कॉट सेटची कॉन्सेप्ट काय आहे, लोकांना कशा पद्धतीने कॉटसेट अवेलेबल आहेत, कॉमन नकोय, काहीतरी हटके पाहिजे आणि ब्रँड मधला हवंय, तर नक्कीच आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. ज्या
नमस्कार, पुन्हा एकदा Valentine मध्ये तुमचं स्वागत आहे. नक्कीच कॉडसेटचे वेगळे वेगळे व्हरायटी आम्ही तुमच्यासाठी इथे अवेलेबल करणार आहोत. जसं तुम्ही हे इथे बघतायत की शॉर्टमध्ये कॉडसेट, कॉडसेटची कन्सेप्ट असते की the lower आणि बॉटम हा सिमिलर पाहिजे असतो मॅडम.
बरोबर.
त्या हिशोबाने तुम्ही आज एक चांगला छानपैकी एक codset घातलेला आहे, तर त्या हिशोबाने आपण इथे कॉडसेटचे कन्सेप्ट दाखवत आहे. शॉर्टमध्ये हा तुमचा एअरपोर्ट वेअरही होऊ शकतो. This can be a beautiful loungewear. तर असे कलर्स ह्याच्यामध्ये आपण हे तुम्हाला इथे मॅम तुम्हाला शॉर्ट धरायला देते मी, असे हे कलर्स तुम्हाला अवेलेबल राहणार आहेत. तर हे शॉर्टमध्ये कॉडसेट ज्याला आम्ही म्हणतो हनीकोम फॅब्रिक, इथे तुम्ही बघू शकता टेक्स्चर्ड फॅब्रिक आहे.
ओ,
ह्याच्यावर तुम्ही मॅम छोटे छोटे प्रिंट्स बघू शकता की असे ब्युटिफुल कॉडसेट्स तुम्हाला शॉर्टमध्ये मिळणार आहेत. तर तसेच तुम्हाला मॅम 1599ला तुम्हाला ही रेंज मिळणार आहे.
आणि याची रेंज?
So this beautiful codset completely relax wear. तर म्हणजे हे असं नाही की मॅम मी फक्त रात्री घालणार आहे, वॉकिंगला गेले तरी चालणार आहे, एअरपोर्टलाही तुम्ही हे वेअर करू शकता. तर आजची जी आपली ही कन्सेप्ट राहणार आहे ते different type of codsets with different type of fabrics. जसे आपण शॉर्टमध्ये कॉडसेट बघितले ते तसे लॉंगमध्ये इथे अवेलेबल आहे. असेच टू ब्युटिफुल कलर्समध्ये बेबी पिंक अँड ऑलिव्ह, जसा तुम्ही म्हणू शकता की एकदम ऑफ व्हाईटिश कलर आहे, असे डिफरंट कलर्समध्ये मिळणार आहे. सायझेस सगळेच अवेलेबल आहे, small, medium, large, XL. So short आणि लॉंग दोन्हीमध्ये अवेलेबल आहे. झिवामे ब्रँडचे हे ब्युटिफुल तुम्ही इथे बघू शकता असे कॉडसेट आहे. थोडेसे वॉर्म राहणार आहेत आणि एवढेही जाड नाही की तुम्ही हे समरमध्ये वेअर करू शकता. सो टू ब्युटिफुल कलर्समध्ये तुम्हाला असे कॉडसेट अवेलेबल केलेले आहेत. लक्षात ठेवा, small, medium, large, XL, 2XL all size available आहेत. तर हेही तुम्ही आपल्या स्टोअरमध्ये कलेक्ट करू शकता. रेऑनमध्ये पण this can be beautiful office wear. तुम्ही बघू शकता एकदम प्युअर डिटेलिंगमध्ये प्युअर रेऑन फॅब्रिक म्हणू शकतो आपण. थोडासा लेनिनचा लुक देतो. हा ऑफिस वेअर कॉडसेट पण होणार.
एव्हरीडे वेअरसाठी हा ब्युटिफुल राहणार आहे. Medium, large, XL, 2XL, 3XL पर्यंत तुम्हाला सायझेस अवेलेबल आहे. भरपूर कलर्स आपल्याकडे अवेलेबल राहणार आहे. असे तुम्ही कन्सेप्ट बघू शकता. This can be beautiful codset. असं तुम्ही सेट बघू शकता. प्राइस राहणार आहे फक्त 1875. अख्खा codset pure cotton linen फिनिशमध्ये तुम्ही इथे बघू शकता. लॉंग टॉप आहे, हिप्स कवर्ड राहणार आहे आणि कम्फर्टेबल पॅन्ट आहे, त्याला पॉकेटही दिलेलं आहे आपण. तर हा एक कम्प्लीट लॉन्जवेअर नाही पण ऑफिस वेअर पण होऊ शकतं. So the price will be 1875. असे ब्युटिफुल कलर्स राहणार आहेत. आपण इथे फक्त दोन कलर दाखवतोय, पण 6 to 7 colours आपल्याकडे अवेलेबल आहे. टेक्स्चरमध्ये एम्ब्रॉयडरी बेस पण आपण इथे अवेलेबल केलेला आहे. तुम्ही इथे बघू शकता झूम करून, एकदम प्रिटी नाजूकचा एम्ब्रॉयडरी आहे. त्याच्याबरोबर अशी फुल पॅन्ट विथ पॉकेट. तर हा थोडासा पार्टी वेअर कॉडसेट पण होऊ शकतं. इथे तुम्ही लुक बघू शकता. तर अशा एम्ब्रॉयडरीमध्ये पण खूप ब्युटिफुल कलर्स तुम्हाला इथे अवेलेबल करणार आहोत आपण. पेस्टल शेड म्हणा, थोडेसे युनिक कलर्स, युनिक डिझाईन्स, plain आणि एम्ब्रॉयडरी असे तुम्हाला दोन्ही कन्सेप्ट मिळणार आहे. फुल कम्फर्टेबल, फक्त 1800 रुपयाला तुम्हाला एक कॉडसेट अवेलेबल करत आहोत आपण. त्याच्यामध्ये पण तुम्हाला medium, large, XL, 2XL, 3XL, 4XL plus सायझेसही available आहे. तर ऑल डे कम्फर्ट म्हणजे सारखं सारखं मॅम तुम्हाला ड्रेस चेंज करायची गरज नाही. एक ड्रेस ऑल डे तुम्ही एन्जॉय करू शकता याच्यामध्ये.
आणि वॉशेबल आहे सगळ्यात महत्वाचं म्हणजे कसंही.
नेक्स्ट, येस, इझी वॉश आहे, 100% कॉटन आहे, फॅब्रिक ब्रिदेबल आहे आणि सस्टेनेबल पण आहे. तर 1800 रुपयात तुम्हाला एवढं प्रीमियम क्वालिटी आपण देत आहोत. फक्त ऑफिस वेअरच नको आहे, पण असं आपल्याला कम्फर्ट लॉन्ज वेअर पण दिस लुक्स प्रॉपर म्हणतो ना आपण की एक इंटरनॅशनल टेस्ट इथं दिसतंय. फुल स्लीव्हमध्ये थोडंसं वॉर्म राहील विंटरच्या हिशोबाने. तुम्ही असंही बघू शकता की हे आपण बाहेर पण वेअर करून जाऊ शकतो मॅम. इथे कन्सेप्ट बघू शकता with small pocket, full sleeve, थोडंसं वॉर्म राहणार आहे विंटरच्या हिशोबाने. तर असं नाही की फक्त ऑफिस वेअर आपला कॉडसेट राहणार आहे. नाईट वेअरचाही तुम्हाला इथे कॉडसेट मिळेल, लॉन्ज वेअरचाही तुम्हाला कॉडसेट मिळेल. तर अशी कन्सेप्ट तुम्ही बघू शकता विथ फुल कव्हरेजमध्ये. हे बघा मॅम,
वाव पॅटर्न आहे.
असे डिफरंट डिफरंट कलर्समध्ये तुम्हाला हाही कॉडसेट आपण इथे अवेलेबल केलेला आहे मॅम. सगळे sizes available, small, medium, large, XL, 2XL आणि 3XL तुम्हाला अवेलेबल केलेला आहे. द कॉडसेटमध्ये पण अशी आपल्याला ट्रॅकसूट अवेलेबल आहे. तुम्ही मॅचिंग बघू शकता इथे की कॉफी ब्राऊन असा ब्युटिफुल कलर आहे, ज्याला हुडी दिलेला आहे इथे आपण. असा हुडी पण आहे आणि विदाऊट हुडी दोन्ही अवेलेबल आहे. 3 to 4 colours available आहे. तर 2500च्या दरम्यान तुम्हाला हा अख्खा सेट बसेल. हा वॉर्म राहणार आहे, तर जॉगिंगसाठी पण आपण यूज करू शकतो, एअरपोर्ट वेअरही यूज होईल आणि थंडीच्या हिशोबाने फक्त जर आपल्याला स्वेटशर्ट यूज करायचं आहे तर स्वेटशर्टही यूज करू शकता. मल्टिपल यूज राहणार आहे. इथे तुम्ही पॅन्टही वेगळी यूज करू शकता किंवा ट्रॅकसूटचा हा तुम्ही सेट बनवू शकता किंवा तुम्ही हा स्वेटशर्टही वेगळं यूज करू शकता. तर विथ हुडी आणि विदाऊट हुडी असे 3 to 4 colours आपल्याकडे अवेलेबल राहणार आहेत. Small, medium, large, XL, 2XL plus size पर्यंत आपल्याकडे अवेलेबल राहणार आहे.
वाव,
असा हा ब्युटिफुल कॉम्बिनेशन राहणार आहे. तुम्ही क्वालिटीही बघू शकता. थोडंसं मॅम आपण झूम करून क्वालिटीही दाखवू आपण.
हा फीलला थोडंसं एकदम वॉर्म आहे. सो याची स्ट्रेंथ आहे की सिम्पल प्लेन होजेरी नाही की बाबा हा अंगाला टच होईल असा टच वगैरे काही होणार नाही, सॉफ्ट राहणार आहे. त्याच्यातलंही आपण एक छोटंसं फॅब्रिक दाखवून हा पण थोडासा वॉर्म राहणार आहे. सो थिक नाही आहे की खूप जाड घातला म्हणून आपल्याला त्याच्यामध्ये काही त्रास होईल तसा काही नाही आहे की असं तुम्ही हा फील आणि एकदम स्टायलिश लुकमध्ये आपण असा कॉडसेट घेऊ शकतो, ज्याला आपण ट्रॅकसूट पण म्हणू शकतो.
गरम होईल वगैरे असं काय.
अशी कॅप राहणार आहे. तर 3 ते 4 कलर अवेलेबल आणि ऑल सायझेस अवेलेबल आहे. कॉडसेटच्या सिरीजमध्ये हाही एक आपल्यासाठी कॉडसेट आहे ज्याला आपण nightwear पण बोलू शकतो. अशामध्ये तुम्हाला फुल बटनमध्ये म्हणजे हाय लुक तुम्हाला कुठेही बाहेर तुम्ही वेअर करू शकता आणि असा लाइनिंगमध्ये पण. तर हा राहणार आहे 100% रेयॉन कॉटन. सायझेस अवेलेबल राहणार आहेत स्मॉल, मीडियम, लार्ज, XL, 2XL. हाही तुम्हाला पडणार आहे 1995च्या रेंजमध्ये तुम्हाला असेही कॉडसेट अवेलेबल राहणार आहे. तर कॉडसेटच्या सिरीजमध्ये आपण लेनिन, रेयॉन, होजियरी, मॅटी कॉटन आणि तुम्हाला ट्रॅकसूटच्या हिशोबाने वॉर्म राहणारा कापड हेही आपण इथं अवेलेबल केलेलं आहे. असेच कॉडसेटच्या सिरीजमध्ये आपण शॉर्ट्स पण आणलेले आहेत. 100% cotton rayon, beautiful plain आणि प्रिंट हे तुम्हाला दोन्ही अवेलेबल राहणार आहेत. Small, medium, large, XL, 2XL. तर सगळ्यांसाठी कम्फर्ट राहणार आहे. फिरायला जाणार असेल तरी तुम्ही यूज करू शकता, nightwear सारखं यूज करा तुम्ही किंवा बाहेर वॉकला जाताना तुम्ही यूज करू शकता. सो ब्युटिफुल 100% कॉटन रेयॉनमध्ये तुम्हाला असे हे कॉडसेट आपल्याकडे अवेलेबल राहणार आहेत.
याची प्राइस काय जाईल मॅम?
1600 रुपयाच्या दरम्यान तुम्हाला हे पूर्ण सेट मिळून जाणार आहे. फुल आणि शॉर्ट सगळेच अवेलेबल आहे. ब्युटिफुल कलर्स, पेस्टल कलर्समध्ये तुम्हाला इथे कॉडसेट्स अवेलेबल राहणार आहेत.
तर कॉडसेट मधले कलेक्शन तुम्हाला आवडलं असेल आणि हे सगळे ब्रँडेड आहेत, रेग्युलर वाले बिलकुल नसणार आहे आणि व्हरायटी एकदम बेस्ट असणार आहे. तर हे पॅटर्न तुम्हाला आवडले असेल तर यायचं आहे Valentine या शॉपला. ऑनलाईन खरेदीसाठी सुद्धा तुम्हाला स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा आहे. लवकरात लवकर शॉपला भेट द्या, अजून भरपूर व्हरायटी तुम्हाला इथं आल्यावर बघायला मिळणार आहे.
हो, ह्याच्यासोबत एक कॉन्सेप्टची जी तुम्हाला मी एक सिरीज जी करणार आहे कॉडसेटची, की त्याला आपण म्हणतो कपल कॉडसेट.
वाव.
लवकरात लवकर आम्ही कपल कॉडसेट आणणार आहे की ज्याच्यामध्ये हजबंड अँड वाईफनी सेम कॉडसेट वेअर करून बाहेर फिरायला जाऊ शकता.
तर पुढला व्हिडिओ पण कंटिन्यू बघा किंवा तुम्हाला लवकरच खरेदी करायची, कुठं फिरायला जायचंय तर 8 दिवसानंतर तुम्ही आपल्या शॉपला भेट देऊ शकता कपल कॉडसेट खरेदी करण्यासाठी.